Gadchiroli आदिवासींनी आपल्या संस्कृती आणि कलागुणांनी जोपासलेला महाराष्ट्रातला एक जिल्हा. निसर्गाच्या सान्निध्यात पिढ्यानपिढ्या राहणाऱ्या या आदिवासींची मुलं मुळात गुणसंपन्न. आता महाराष्ट्राचा हा जिल्हा विकासाची कास धरू पाहतोय. अशावेळी इथल्या सामान्यांचा, युवकांचा सर्वांगीण विकास व्हावा, त्यांनी देखील उच्च शिक्षण घेऊन सर्वांच्या खांद्याला खांदा लावून काम करत या जिल्ह्याला प्रगत करावं हे स्वप्न उराशी बाळगलं लॉयड्स मेटल्स अँड एनर्जीचे मॅनेजिंग डायरेक्टर श्री प्रभाकरन यांनी.
Forty children from हमारा गांव का विलेजेस अभी आप सेलेक्टेड, हम उसका लेके जा रहा हूं सर ऑस्ट्रेलिया करके तीन साल में the best mining engineers बना के लेके आऊंगा, ये हमारा प्रॉमिस है सर.
Lloyds Infinite फाउंडेशनच्या सहाय्याने आज सुरजागड सारख्या दुर्गम आणि आदिवासी बहुल भागातले सहा युवक परदेशात जाऊन उच्च शिक्षण घेत आहेत. परदेशात जाऊन शिक्षण घेणं हे त्यांच्यासाठी आजवर एका स्वप्नासारखं होतं, पण आता ही मुलं थेट ऑस्ट्रेलियाच्या Curtin University त उच्च शिक्षण घेत आहेत. प्रथमतः जंगलांमध्ये असणाऱ्या या लहान लहान गावांमधून मुलांची निवड केली गेली. अनेक अडचणींवर मात करत काही मुलांनी शालांत आणि बारावीच्या परीक्षेत चांगले गुण मिळवले आणि मुलाखतीत उत्तम कामगिरी केली. यामुळेच त्यांची निवड झाली. निवड करताना मुलांच्या बुद्धिमत्तेचा आवाका, इंग्रजी बोलण्याची क्षमता, शिकण्याची उत्सुकता आणि परदेशातल्या परिस्थितीशी जुळवून घेण्याची क्षमता या गोष्टी लक्षात घेतल्या गेल्या. त्यांच्या इंग्रजी भाषेच्या कौशल्यावर काम करण्यात आलं. सुरुवातीला मुलांना नागपूरमध्ये इंग्रजी भाषा प्रशिक्षण देण्यात आलं. सोबतच त्यांच्या राहण्याची, खाण्यापिण्याची पूर्ण काळजी घेण्यात आली. I D P या प्रतिष्ठित समुपदेशन केंद्रात त्यांना ऑस्ट्रेलिया, Curtin University ते भविष्यातले अभ्यासक्रम यांची माहिती देण्यात आली. स्पीकवेल इन्स्टिट्यूटमध्ये तीन महिने त्यांना इंग्रजी भाषेचं प्रशिक्षण देण्यात आलं.
My Madia tribes uh, have lots of specialities, like they have uh, different kinds of dance and uh, they also have different kinds of uh, uh, music bands.
मुलांची दिनचर्या आटोपली की ही मुलं वसतिगृहात येऊन इंग्रजी भाषेचा सराव करत. काही दिवसांच्या सरावाने मुलांचा आत्मविश्वास वाढला. त्यांच्या प्रशिक्षणाचा पुढचा टप्पा होता आपल्या देशाची राजधानी दिल्ली. कॅनाल्पा इमिग्रेशन सोल्युशनद्वारे त्यांना पुढील प्रशिक्षण आणि इंग्रजी भाषेचं अद्ययावत शिक्षण देण्यात आलं. त्यामुळे त्यांची इंग्रजी भाषेवरची पकड वाढली आणि विदेशात शिक्षणासाठी तयारी झाली. शिवाय या मुलांच्या आईवडिलांच्या मनातली भीतीसुद्धा Lloyds Infinite फाउंडेशनने समजून घेतली.
पालकांचे विशेष समुपदेशन सत्र घेऊन त्यांना या उपक्रमाचे होणारे लाभ सांगण्यात आले. Curtin विद्यापीठातून शिक्षण पूर्ण करून आल्यावर ही मुलं त्यांच्या आवडत्या क्षेत्रात काम सुद्धा करतील. ही सहा मुलं मुंबईत पोहोचली. तिथं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय श्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते या मुलांना समारंभपूर्वक विमानाची तिकीटं देण्यात आली. हा क्षण केवळ या आदिवासी मुलांसाठीच नाही, तर त्यांच्या पालकांसाठी देखील अभिमानाचा होता. विशेष म्हणजे नागपूर किंवा दिल्लीला दिलेलं हे प्रशिक्षण, मुलांचं परदेशगमन, Curtin विद्यापीठातलं शिक्षण, येण्या जाण्याचा तसेच राहण्याचा जेवणाचा खर्च संपूर्णपणे Lloyds Infinite Foundation करत आहे. आता Lloyds इन्फिनाईट फाउंडेशनच्या माध्यमातून Curtin University ला जाणाऱ्या दुसऱ्या बॅचची नोंदणी प्रक्रिया सुरू झाली आहे. या मुलांकडे जिज्ञासा आहे, आव्हानांवर मात करण्याची क्षमता आहे आणि त्यांच्या पाठीशी Lloyds इन्फिनाईट फाउंडेशनचा अढळ पाठिंबा आहे. ही संधी आहे त्यांचं भविष्य बदलवून टाकण्याची, त्यांच्या कुटुंबाचं आणि समाजाचं नशीब उज्ज्वल करण्याची. चला, आज आपणही या मुलांच्या पंखांना बळ देऊया.